विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 1 प्रकरण 9 Nakasha apla sobati स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढा. भूरूपांची यादी. 1. डोंगर, अंबागड, गायकुरी. 2. टेकड्या, गायमुख, चांदपूर, पवनी, भीमसेन. 3. मैदान, वैनगंगा नदीचे मैदान. एखादे भूरूप तुम्ही येथे वहीत काढू शकता. प्रश्न क्रमांक 2, खाली दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. अ. सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते. डोंगराच्या हा शब्द भूरूपदर्शक आहे, त्यासाठी मी तुम्हाला येथे चित्र काढून दाखवलेले आहे. ब. निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला होता. यामध्ये भूरूपदर्शक शब्द आहे बेटावर, यासाठी योग्य ते चिन्ह तुम्हाला इथे वापरून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक 3, खालील घटनांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. घर, रुग्णालय, कारखाना, बाग, खेळाचे मैदान, रस्ता, डोंगर, नदी. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे प्रत्येकांसाठी चिन्ह खुणा तयार करून दिलेले आहेत. व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 4, सोबतच्या नकाशा संगतीच्या आधारे उंची दाखवतो, परंतु त्यातील एक रंगसंगती चुकली आहे. त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते लिहा. उत्तर, दिलेल्या नकाशातील कमी उंचीचा प्रदेश दर्शवणारी निळी रंगसंगती चुकलेली आहे. त्या जागी हिरवी रंगसंगती योग्य आहे, कारण रंगपद्धतीमध्ये नकाशात जलभागासाठी निळा रंग वापरला जातो. कमी उंचीचा प्रदेश दर्शवण्यासाठी हिरव्या रंगाचा वापर करतात. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.